मुंब्र्यामध्ये विनापरवाना चहा पावडरमध्ये खाद्यरंगाची भेसळ करणाऱ्या एजन्सीवर एफडीएनं छापा टाकून सर्व सामग्री जप्त केली आहे. पावडर आणि रंगाचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून त्याचा अहवाल आल्यानंतर संबंधितांवर कारवाई करण्यात येणार आहे.
टपरीवर चहा पिताय? सावधान! चहा पावडरमध्ये खुलेआम सुरू आहे भेसळ. एफडीएने केला चहा भेसळीचा पर्दाफाश. टपरीवर उभे राहून चहाची लज्जत घेणारे अनेक जण असतात, त्यात तुम्हीही असाल तर सावधान. मुंब्रा कौसा येथील हरमन मंजिल येथे मेसर्स इनाम टी एजन्सी विरुद्ध एफडीएने धडक कारवाई केली आहे. या चहाच्या एजन्सीमध्ये चहा पावडरीत खाद्य रंगाची भेसळ केली जात असल्याची माहिती ठाण्याच्या अन्न व औषध प्रशासन विभागाला मिळाली होती. त्यानुसार कोकण विभागाचे सह आयुक्त शिवाजी देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली तेथे छापा टाकण्यात आला.
मेनली स्लम एरियामध्ये तसंच जे tea stall होल्डर्स आहे अशा लोकांना तो चहा पावडरचा पुरवठा करीत असल्याचं आढळून आलं. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडे चहा पावडरचे नमुने तपासणीला घेतलेले आहे. तसेच रंगाचा जे रंग भेसळ करण्यासाठी वापरत होता त्याचे नमुने काढले आणि सर्व साठा जप्त करून त्याच्याकडे विनापरवाना व्यवसाय करत असल्यामुळे त्याला पुढे व्यवसाय करण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे.
एफडीएने इनाम टी एजन्सीमधून 1100 किलो चहा पावडर आणि 95 किलो केसरी रंग असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मागील 3 ते 4 महिन्यांपासून मुंब्रा आणि आसपासच्या परिसरात ही भेसळयुक्त चहा पावडरची विक्री केली जात होती. प्रामुख्याने रस्त्यांवरील tea stall वर याचा वापर केला जात होता. खाद्य रंगाचा अतिवापर देखील आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतो. मात्र केवळ स्वतःच्या फायद्यासाठी इतरांच्या जीवाशी खेळ सुरू होता.
खाद्यरंग टाकल्यामुळे कमी प्रमाणात चहा पावडर टाकून जास्त त्यापासून चहा तयार करून घेऊन विक्री करण्यात येते. म्हणजे ते चहा करून जे लोक विकतात त्यांना ते स्वस्त पडतं ते आणि याचा भाव पण त्यांना तो कमी मध्ये मिळतं आणि त्याचं प्रोसेस ते एकदम घट्ट आणि डार्क कलर येत असल्यामुळे ते विक्री पण त्यांची वाढते. अशा कारणामुळे ते स्वस्तामध्ये मिळत असल्यामुळे तो भेसळ करत असतो.
चहा पावडरचे 3 तर केशरी रंगाचे 4 नमुने घेऊन ते तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. यामध्ये भेसळ असल्याचं निष्पन्न झाल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यात 5 लाखापर्यंत दंडाची तरतूद असल्याची माहिती रुणवाल यांनी दिली. मात्र अशा प्रकारांना कायमस्वरूपी पायबंद बसावा अशा कठोर उपायाची गरज आहे. गणेश थोरात, TV9 Marathi, Mumbra, Thane.